झटपट चारपट फुलणारे तांदळाचे आज आपण अतिशय मस्त असे पापड तयार करणार आहे. वाळवणीमधील हा तिसरा प्रकार आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि करायला देखील खूप साधे सोपे पद्धतीने हे जर पापड बनवले तर अगदी चारपट फुलतात. तुम्ही बघू शकता इथे पापड तळून दाखवलेला आहे, मस्त असे फुलतात. चला तर मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी इथे मी साधारण एक किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला हाताने चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत. दोन्ही हातावर अशा प्रमाणे घ्यायचे आणि चोळून घ्यायचे. जेवढा आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेईल तेवढे हे पापड अगदी छान पांढरे शुभ्र तयार होतात. अशा हे पापड करण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. तर पण शक्यतो रेशनच्या तांदळा तांदूळ जर वापरला तर पापड छान तयार होतात आणि तांदूळ जुना असेल तर पापड आणखी फुलतात. यासाठी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ हे तांदूळ इथे धुवून घेत आहे आणि आपला हा पूर्ण तांदूळ धुवून होतोय तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे. तुम्हाला जर sachi marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. या चॅनलवरती आपल्या अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने वाळवणीच्या रेसिपीचे मी गेल्या वर्षी यावर्षी देखील व्हिडिओ नवीन पद्धतीने अपलोड केलेले आहेत, ते बघितले नसतील तर नक्की बघा. तांदूळ धुवून झालेले आहेत, एका डब्यामध्ये आपल्याला हे तांदूळ मी भरून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये तांदूळ बुडतील एवढं पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे तीन दिवस असंच ठेवायचं आहे. प्रत्येक दिवशी संध्याकाळी आपल्याला याच्यातलं चोळून हात घालून हे तांदूळातलं पाणी काढून बदलायचं आहे किंवा काढून घ्यायचं आहे, दुसरं परत पाणी वतायचं आहे. तीन दिवस आपल्याला हे तांदूळ असेच भिजत ठेवायचे आहे. जेवढे तांदळामध्ये आपण पाणी स्वच्छ वापरू तेवढे तांदूळ पांढरे पापड पांढरे शुभ्र होतात. तर तीन दिवस झालेले आहेत. आता याच्यातलं पाणी मी पूर्ण काढून टाकणार आहे आणि तांदूळ खाली असे याप्रमाणे जाऊन बसतात, असे चोळून घ्यायचं आणि पाणी बदलायचं. म्हणजे काय होतं, उग्रवास असतो तो तांदळाला पापडांना येत नाही आणि घरभर देखील पसरत नाही. आणि आता ह्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, ते तुम्ही झाडाला घालू शकता किंवा केस धुण्यासाठी वापरू शकता. यामुळे आपल्या केसाचं आरोग्य देखील सुधारतं किंवा झाडं देखील छान वाढतात. तर बघा पाणी पूर्ण बदललेलं आहे, काढलेलं आहे आणि परत ठेवलेलं आहे. असं तीन दिवस मी केलेलं आहे. आता तीन दिवसानंतर तांदूळ छान भिजले जातात. तुम्ही याच्या सालपापड्या देखील बनवू शकता, गावाकडे ज्या पद्धतीने बनवतात अगदी त्या पद्धतीने, किंवा मी आता जो दाखवणार आहे त्या पद्धतीने देखील बनवू शकता. आता पाणी यातलं एक मी पूर्णाची चाळण घेतलेलं आहे, याच्यामध्ये हे तांदूळ संपूर्ण काढून घेणार आहे. जेवढं याच्यातलं पाणी आपल्याला काढता येईल तेवढं काढून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपल्याला हे तांदूळ फॅनखाली सुकवायचे आहेत, उन्हात अजिबात सुकवायचे नाहीत, नाहीतर मग पापड छान तयार होत नाही, चिरतात यासाठी. त्यामुळे जेवढं चाळणीमध्ये काढून पाणी पूर्ण निघेल इतपत आपल्याला हे ठेवायचं. साधारण पंधरा ते वीस मिनिटामध्ये याच्यातलं पाणी सगळं खाली पडतं चाळणीमध्ये, मगच आपल्याला हे सुकवायचे आहेत. त्यातलं संपूर्ण पाणी मी या पद्धतीने काढून घेत आहे. तर आपल्या चॅनलवरती sachi marathi recipe या चॅनलवरती गेल्या वर्षी आणि यावर्षी अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने वाळवणीच्या रेसिपी कशा करायच्या झटपट हे याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते बघितले नसेल तर प्लीज नक्की बघा. तर अशा प्रकारच्यातलं संपूर्ण पाणी मी ते काढून घेतलेलं आहे आणि याच्यातलं पूर्ण पाणी खाली देखील पडलेलं आहे.
तर बघू शकता मी हे फॅनखाली सुकवून घेतलेले आहे. पूर्ण तांदूळ सुकलेले आहेत. सुकल्यानंतरच आपल्याला हे दळून घ्यायचे आहेत. दळायला देण्यापूर्वी आपल्याला याच्यामध्ये एक वाटी साबुदाणा घालायचा आहे. यामुळे पापड अजिबात चिरत नाहीत आणि चिकटपणा चांगला येतो. बघा, एक वाटी छोटी वाटी अगदी घातलेला आहे आणि आता आपल्याला हे पीठ याचं दळून आणायचं आहे. आता मी सुरुवातीला पीठ दळून आणल्यानंतर संपूर्ण पिठाचे पापड न करता अगदी एक वाटीचे पापड करून दाखवणार आहे आणि हे पीठ आपण असंच ठेवणार आहे. बघू शकता अगदी मऊसूत असं दळून आणलेलं आहे आणि एक वाटी मी पीठ इथे काढून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट घ्या, म्हणजे कमी देखील पडणार नाही किंवा जास्त देखील होणार नाही. तर एक वाटी पाणी घातल्यानंतर याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅसची फ्लेम पहिल्यापासून सुरू शेवटपर्यंत आपल्याला लो टू मीडियम ठेवायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा, चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातल्यानंतर पाण्याला छान आता इथे उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान कडकडीत उकळी येणं गरजेचं आहे. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये ही एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. संपूर्ण एकदम घालायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. अजिबात सुरुवातीला हलवायचं नाही, फक्त पाण्यात बुडेल एवढं आपण सारून ठेवायचं आणि ताट झाकून ठेवायचं. साधारण पाच मिनटं ठेवायचं. पाच मिनिटांनी छान उकळी फुटती, पाणी आपोआप वर येतं आणि पीठ छान सगळ्या बाजूनी भिजलं जातं. बघू शकता उकळी फुटलेली आहे, छान पीठ भिजलेलं आहे. एका लाटण्याने आता आपल्याला हे छान याच्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. जास्त वेळसुद्धा लागत नाही किंवा गाठी मोडण्यासाठी वेळसुद्धा लागत नाही, फक्त एका दिशेने फिरवून घ्यायचं. एक ते दोन मिनटामध्ये छान छान पिठामधल्या गाठी मोडल्या जातात. बघू शकता पकडीने पकडून या पद्धतीने मी छान याच्या गाठी मोडून घेतलेल्या आहेत. आणि गॅसची फ्लेम मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो टू मीडियमच आहे. छान गाठी मोडलेल्या आहे, त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला गाठ दिसत नाही आणि पीठ देखील एकजीव तयार झालेला आहे. आता एक एकजीव पीठ झालेलं आहे. बघू शकता पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. आता परत याच्यावरती एक झाकण झाकायचं आणि साधारण तीन ते चार मिनटं लो टू मिडियम गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं झालेले आहेत. बघू शकता पीठ छान शिजलेलं आहे. हा एक सुती कपडा घ्यायचा आणि याच्यावरती हे पीठ काढून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला हलकंसं मळून घेण्यासाठी सु सुती कपडा घेतला की मग पीठ देखील छान मळायला येतं. गरम गरम असताना आपल्याला मळायला सोपं पडतं यासाठी. आणि या पद्धतीने हाताने या पद्धती असं करून घ्यायचं. मऊसूद आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे आणि जेवढं गरम असताना आपण मळाल तेवढं पीठ मऊसूद मळलं जातं. तर बघू शकता अगदी एक मिनिटभरसुद्धा वेळ लागत नाही हे मळून घेण्यासाठी, पण पापड खूप सुंदर तयार होतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा या वाळवणी रेसिपीमध्ये. करायला देखील सोपी आणि साधी पद्धत आहे आणि खूप पातळ होतात पापड विशेष म्हणजे. आणि एका वाटीमध्ये तुम्ही आता बघालच किती पापड तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मऊसूद हे मी पीठ या पद्धतीने ते मळून घेतलेलं आहे. आता जरा छान आता त्याचा गोळा करून घेते. या पद्धतीने गोळा करून घेतला तर थोडंसं तेल लावून मऊसूद हे पीठ छान असं गोळा करून घेतलेलं आहे.
त्याचे दोन भाग केलेले आहेत. आता आपण आपण कलरफुल पापड तयार करतोय, दिसायला देखील सुरेख दिसतात. यासाठी एका गोळ्यामध्ये मी थोडंसं ऑरेंज कलर टाकणार आहे आणि एक पांढरा गोळा करणार आहे, म्हणजे दिसायला पण छान दिसतात. नाही कलर वापरला तरीसुद्धा चालेल, पांढरे पापड तयार केले तरीसुद्धा चालतील. अशा प्रकारे गोळ्या करून घेतलेल्या आहेत. मध्यम आकाराच्या गोळ्या करून घ्यायच्या. पापड तुम्हाला जेवढा मोठा छोटा पाहिजे त्या साईजमध्ये. बाकीचं पीठ इथे झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ सुकत नाही. अशा प्रकारे संपूर्ण गोळ्या करून घेतलेला आहे. आता तुम्हाला सुरुवातीला मी पांढरे पापड लाटून दाखवणार आहे आणि ऑरेंजच्या पिठामध्ये देखील गरम असताना थोडासा कलर टाकून घेतलेला आहे. म्हणजे यामुळे काय होतं तर कलरफुल पापड आपले ते तयार होतात. अगदी चिमूटभर कलर टाकलेला आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे पीठ छान याप्रमाणे मळून घेणार आहे याप्रमाणे अगदी अशा प्रकारे. थोडासा कलर तुम्हाला ते डार्क दिसत असेल पण तळल्यानंतर पापडाला छान अगदी कलर जास्त राहत नाही. अशा प्रकारे छान मऊसूद हा देखील इथे मी गोळा मळून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून मळून घेतलं की पटकन मऊसूद होतो आणि एकजीव कलर होतो. बघा अशा प्रकारे इथला गोळा तयार करून झालेला आहे. एक छोटीशी गोळी घेते, याच्या देखील गोळा करून घेते ऑरेंज, म्हणजे दोन्हीतला एक एक पापड तुम्हाला मी लाटून दाखवते, म्हणजे तुम्हाला सुंदर सुंदर पापड दिसतील आणि तुम्ही सुद्धा सांगू शकता की किती मस्त तयार झालेले आहेत. मध्यम आकारच्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता लाटण्याला थोडंसं तेल लावायचं, ताटाला देखील लावायचं, म्हणजे पापड पटकन सरकला जातो आणि आपल्याला काढायला देखील सोपं पडतं. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. घरातल्या लहान मुली देखील हे पापड करू शकतात, इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे. ऑरेंज करून दाखवते बघा. एकाच दिशेने फिरवून घ्यायचं आहे आणि पातळ जेवढा पाहिजे तेवढा पातळ तुम्हाला इथं हा पापड तयार करून घेता येतो. पीठ अगदी परफेक्ट तयार झालेला आहे आणि खायला देखील खूप खुसखुशीत हे पापड लागतात आणि चवीला अप्रतिम लागतात आणि विशेष म्हणजे चारपट फुल हलके फुलके पापड तयार होतात. बघू शकता फक्त एकाच दिशेने ज्या गोल आकारामध्ये लाटतो यासाठी फक्त ताट फिरवून या पद्धतीने हे पापड लाटून घ्यायचे आणि सोपी पद्धत आहे. एकदा पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर असेल आणि पीठ आणि पाणी याचं प्रमाण तुम्हाला जर परफेक्ट कळलं की पापड अतिशय सुंदर तयार होतात. बघू शकता मस्त पातळ तयार झालेला आहे. जेवढा पाहिजे तेवढा आपण इथे पातळ तयार करून घेऊ शकतो. तर एका दिशेने हा पापड मी फिरवून घेतलेला आहे. तर हा पूर्ण पापड आपल्या इथे तयार झालेला आहे. कुठेसुद्धा पीठ चिरत नाही. थोडंसं इकडे तिकडे झालं तर आपण फक्त हाताने करून घ्यायचं. आणि आता हा पापड तुम्हाला काढून देखील दाखवते. थोडासा वरची बाजू कडा सैल करून वरच्या बाजूने खाली ढकलत जायचं, लगेच निघतो, कारण आपण त्याला थोडंसं तेल लावलेलं होतं. एखाद्या ताटावर किंवा एखाद्या सुपावरती आपण उलट्या बाजूने हे पापड टाकून घ्यायचे. बघा बोट देखील दिसते, इतके पातळ हे पापड तयार झालेले आहेत आणि कलरमुळे छानच तयार झालेला आहे. आता पांढरा देखील इथे तुम्हाला मी हा पापड करून दाखवते.
अगदी एका दिशेने फिरवलं की ताट फक्त फिरवत राहायचं आणि पापड लाटत राहायचं. पांढरे शुभ्र आणि कलरफुल पापड तयार केल्यामुळं मुलांना देखील खूप आवडतात आणि दिसायला देखील छान तयार होतात आणि झटपट तयार होतात. तर इतर पापड आपण नेहमीच वाळवणीमध्ये करत असतो, पण त्या त्याच्या चवीपेक्षा हे पापड खूप छान चवीला तयार होतात. तर अशा प्रकारे एका दिशेने मी ते फिरवून घेत आहे. जेवढं पातळ पाहिजे तेवढं आपण हा पापड पातळ लाटून घेऊ शकतो. अशा प्रकारे एका दिशेने हे हा देखील पापड इथे फिरवून झालेला आहे. तर आता हा पापड देखील मी तुम्हाला इथे करून काढून दाखवणार आहे. पापड काढून मी वाळायला ठेवते, तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे. तुम्हाला जर sachi marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब आणि आजचा व्हिडिओ जरी जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला नंतर कोणती रेसिपी बघायला आवडेल हे देखील कमेंट करून नक्की सांगा. झाला आपला हा पापड इथे लाटून तयार झालेला, हा देखील इथे काढून दाखवते. पटकन निघतात आपण त्याला तेल लावल्यामुळे. तर आता अशा प्रकारे मी संपूर्ण पिठाचे पापड इथे करून घेणार आहे आणि वाळल्यानंतर तुम्हाला तळूनसुद्धा पुढे दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आणि साधी रेसिपी आहे. तर पापड संपूर्ण करून झालेले आहे, सुकायला ठेवलेले आहेत. जिथं ऊन येतं तिथं सुकायला दोन दिवस ठेवायचे, नंतर डब्यामध्ये भरून ठेवायचे. बघू शकता पातळ असे हे पापड इथे तयार झालेले आहेत. वाळल्यानंतर बघू शकता किती सुरेख आणि पांढरा आणि ऑरेंज रंगाचे पापड तयार झालेले आहेत. कडकडीत उन्हात वाळवून घेतलेलं आहे. तेल देखील आता इथे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि आता तुम्हाला हे पापड मी तळून देखील दाखवणार आहे एक. तर अतिशय पातळ असे हे पापड तयार झालेले आहेत. तेल गरम छान कडकडीत करून घ्यायचं. जर तेल थोडंसं कड गरम नसेल तर पापड देखील छान फुलणार नाही, त्यासाठी कडक तेल करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची, कारण पातळ खूप पातळ पापड असतात त्यामुळे पटकन करपले जातात. त्यासाठी तेल गरम झालेलं आहे. जाडबुडाची कढई वापरलेली आहे मी. तर आता एक तुकडा टाक तुकडा टाकून बघूया तेल गरम झालं आहे की नाही. तर तुकडावरती आला की समजायचं तेल छान गरम झालेलं आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता मी पापड इथे तुम्हाला तळून दाखवते. बघू शकता तेल छान मस्त पापड चारपट फुललेला आहे आणि खूप पातळ झालेला आहे आणि सुंदर दिसायला देखील तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे चवीला देखील खूप छान तयार झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे हा पापड इथे तळून तयार झालेला आहे. याच पद्धतीने तुम्हाला मी पांढरा देखील पापड तळून दाखवणार आहे. तेल पूर्ण काढून घेतलं आणि आता याप्रमाणे पांढरा बघू शकता तो देखील चारपट फुललेला आहे. मस्त अप्रतिम रंगाचे अप्रतिम चवीचे पापड इथे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे पापडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.